माझे नाव विठ्ठलदास बालकिसन असावा, चनेगाव, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. आमच्याकडे ऊसाचं क्षेत्र मोठ्या प्रमाणावर आहे. ऊस लागवड होत असताना सर्वात मोठी जी समस्या जी लक्षात आलेली आहे ती हुमणी अळीची आणि शेतकऱ्यांच्या तोंडाचं पाणी पळवणारी ही हुमणी अळी, हिचं नियंत्रण करण्यासाठी शास्त्रज्ञ शोध घेत आहेत, विद्यापीठे प्रयत्न करत आहेत, कारखाने त्यांना प्रोत्साहन देत आहेत आणि हे होत असताना अजूनही हुमणी अळीला पाहिजे तसं नियंत्रणात आणणं शक्य झालेलं नाही. हुमणी अळी ही साधारण तिची कोश अवस्था असते, त्यानंतर भुंगा अवस्था असते, त्यानंतर अंडी टाकतात आणि अळी, अशा या चार अवस्थेत तिचा एक वर्षभराचा जीवनक्रम पूर्ण होत असतो. कोश अवस्था साधारण 2 ते 3 महिन्यापर्यंत ते कोश जमिनीत कायम असतातच, ते कोणाच्याही लक्षात सहज डोळ्यासमोर येत नाही. पण ज्या वेळेस वळवाचा जो आपण पाऊस म्हणतो, म्हणजे त्याला मान्सून पूर्व पाऊस म्हणूया किंवा पावसाळ्याचा पहिला पाऊस म्हणूया, अशा वेळेस त्या कोशमधून भुंगेरे बाहेर पडतात आणि भुंगेरे बाहेर पडल्यानंतर ते रात्रीच्या वेळेस मिलनासाठी जे आपली कोवळी पानं असतात, त्यात लिंब असेल, कडुलिंब असेल, कौट असेल, कुठलाही झाडावरचा कोवळा पाला या झाडावर ते बसतात आणि रात्रीच्या वेळेस मिलन होऊन त्यांचं पुढची प्रजनन ही सुरू होत असते. नंतर हे भुंगेरे सकाळच्या सूर्योदयाच्या अगोदर जमिनीत जाऊन परत आपलं अंडी घालतात. अंडी अवस्था साधारण 1.5 महिन्यापर्यंत लक्षात आलेली आहे आणि त्यानंतर खरी नुकसानीची जी पातळी सुरू होते ते अळी अवस्था. या अळीचं आयुष्य साधारण 9 महिन्यापर्यंत आपल्या शास्त्रज्ञांना लक्षात आलेलं आहे. आणि ही अळी ज्यावेळेस शेतात असते तर उभ्या पिकांच्या मुळ्या त्या कुरतडतात आणि मुळ्या कुरतडल्यामुळं झालेलं नुकसान लक्षात येण्यास 2.5 ते 3 महिन्याचा कालावधी निघून जातो. तोपर्यंत शेतकऱ्याच्या हातातून पीक गेलेलं असतं. अशा वेळेस त्यावर नियंत्रण करण्यासाठी जे आपल्याला सुचवले गेलेले पर्याय आहेत त्यात एक सर्वात चांगला पर्याय एक सापळा पीक म्हणून प्रकाश सापळा सांगितला जातो. त्यानंतर प्रकाश सापळा हा सुरुवातीच्या काळाच्या भुंगेऱ्याच्या अवस्थेत आपण त्यांचं नियंत्रण करू शकतो. आणि दुसरी जी अवस्था असते अळीची, अळी अवस्थेमध्ये आपण त्या जमिनीला ड्रेंचिंगद्वारे किंवा रासायनिक घटक वापरून त्या अळीवर आपण नियंत्रण आणणं सांगितलं जातं. पण ही मोठी खर्चिक बाब आहे आणि यावर जो पर्याय सांगितला जातो प्रकाश सापळ्याचा. प्रकाश सापळा हा प्रभावीपणे वापर त्याचा सांगितलेला आहे, पण त्यामध्ये जी मुख्य अडचण जी येते ती प्रकाश सापळ्याची किंमत. सर्वसाधारण शेतकरी ही प्रकाश सापळे 1,500 रुपये पे करून घेणं हे त्याला परवडणारं नसतं किंवा त्याची ती मानसिकता झालेली नसते. अशा वेळेस या प्रकाश सापळ्याला आपण आहे त्या घरगुती संसाधनात कसा तयार करता येईल याचा मी प्रयोग केला आणि आपल्याला आनंद वाटेल की अत्यंत कमी खर्चात, म्हणजे आपल्याकडे जर बॅटरी पंप असेल तर केवळ 50 रुपयात आपण हा प्रकाश सापळा उभारू शकतो. त्यासाठी लागणाऱ्या एक तीनच वस्तू आहेत. एक तर आपला बॅटरी पंप आहेच, त्याबरोबर त्याला लागणारा जो आपल्याला चार्जरची पिन, खराब झालेली पिन असते, त्या पिनला आपण 12 वॅटचा बल्ब जोडायचा असतो आणि किराणा दुकानात आपल्या ज्या गोळ्यांच्या बिस्किटची झाकणं आहेत त्याला बल्ब चिटकून आपण हा सापळा आपल्या शेतात रात्रीच्या वेळेस सूर्यास्तानंतर आपण तो ठेवायचा असतो. आणि या प्रकाशाकडे ही भुंगेरे ज्यावेळेस आकर्षित होतात तर त्या खाली आपण जे प्लास्टिकचं गमेलं ठेवलेलं असतं त्या पाण्यात ते येऊन पडतात आणि त्यांचा जीवनक्रम भुंगेऱ्याचा तिथं थांबलेला आपल्या लक्षात आलेला आहे. आणि ज्यावेळेस भुंगेऱ्यांचं आपण नियंत्रण करतो, त्यांचा जीवनक्रम थांबवतो, तर अशा वेळेस पुढील जर त्यांचं जे प्रजनन होणारं असतं किंवा त्यांचं मिलन होणार नाही, त्यानंतर त्यांच्या अंडी पडणार नाही आणि हुमणीची अळीसुद्धा आपल्या शेतात तयार होणार नाही. तर शेतकरी बंधूंना हीच विनंती राहील की आपण आपला प्रकाश सापळा वापरून घरच्या घरी तयार केलेला, कमी खर्चात तयार केलेला प्रकाश सापळा वापरून आपण हुमणीचं नियंत्रण करूया आणि आपल्या खर्चात तर बचत होईलच, पण आपल्या उत्पन्नातही आपण वाढ करतोय. हे होण्यासाठी साखर कारखान्याने सुद्धा प्रोत्साहन देण्यास सुरुवात केलेली आहे आणि हे पकडलेले हुमणीचे भुंगेरे साखर कारखाना साधारण 300 रुपये किलोने आपण ते विकत घेत आहेत आणि शेतकऱ्यांना एक प्रकारचं ते प्रोत्साहनच म्हणावं लागेल.